आयडियल नाश्ता कसा असावा? प्रोटीन्स, फायबर्स, कार्ब्स ह्याचं अगदी व्यवस्थित कॉम्बिनेशन हे आपल्या नाश्त्यामध्ये हवं. म्हणजे ह्याच्यामध्ये मी आता काही एक्झाम्पल्स देते. आपलं व्यवस्थित ट्रेडिशनल डाएट म्हणजे थालीपीठ दही, दिरडं म्हणजे टोमॅटो ऑमलेट, दही, त्याबरोबर एखादं फळ, पोहे, उपीट आणि याबरोबर मोड आलेले हिरवे मूग एक वाटीभर, ते पण वाफवून किंवा शिजवून हे घेतले पाहिजेत, कच्चे नाही खायचे. किंवा आपण पोहे उपीट बरोबर एक किंवा दोन ही उकडलेली अंडी सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि याबरोबरच समजा आपण एखादं फळ घेतलं तर आपली प्रोटीन्स, विटॅमिन्स आणि फायबर्सची गरज सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने भागली जाते. इडली, डोसा, उत्तप्पा असेल तर सांबार हा नक्की हवा. भरपूर भाज्या घालून केलेला पराठा, दही आणि सॅलड हे सुद्धा एक खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. प्रोटीन्समुळे पोट भरलेलं राहतं, ताकद मिळते आणि क्रेविंग्स हे खूप कमी होऊन जातात. फायबर्समुळे शुगर लेवल ही खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये राहते, इन्सुलिन स्पाइक होत नाही. कार्ब्समुळे एनर्जी मिळते, शरीराला आणि ब्रेनला एक चांगल्या पद्धतीचं फ्युअल मिळतं.